माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जमिनीच्या वादातून गोळीबार करून एकाचा खून केल्याप्रकरणी आरोपी बिरू पांढरे यास न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच पाच हजार रुपयांचा दंडही ठोठावला असून पंढरपूर येथील जिल्हा न्यायाधीश डी एन सुरवसे यांनी हा निकाल दिला. उजनवाडी तालुका सांगोला येथील गट क्रमांक अडुसष्टमध्ये दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. फिर्यादी दत्तात्रय पांढरे यांनी खरेदी केलेल्या जमिनीवर आरोपी बिरू पांढरे व इतरांनी जमाव जमून हल्ला केला. आरोपी बिरू पांढरे जो भारतीय लष्करात नोकरीस होता, त्याने स्वतःकडील बंदुकीतून गोळीबार करून उज्ज्वला पांढरे हिला ठार मारले. तसेच इतर आरोपींना फिर्यादी व साक्षीदारांना लोखंडी पाईपने दगडफेकीने जखमी देखील केले. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक अजय कदम यांनी तपास करून आरोपीविरुद्ध पंढरपूर सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे अठरा साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी पक्षदर्शी यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. न्यायालयाने सर्व पुरावे विचारात घेत आरोपी बिरू पांढरे याला दोषी ठरवले आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. इतर आरोपींना पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट सारंग वांगीकर यांनी कामकाज चालविले. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय कदम यांनी केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.